आज सर्वांच्याच घरी ना हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे ना सगळेजण एवढे घाईघाईमध्ये होते ना, खूपच जास्त घाईमध्ये होते, कारण की त्यांनीसुद्धा हळदी कुंकू ठेवलं तर त्यांच्याकडे सुद्धा म्हणजे जे बाया असते ते येणार होत्या. तर मग आपण घरी नसले तर ते चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे ना माझं हे ज्या काही माझ्याकडे आल्या होत्या बाया त्यांचं ना पूर्ण जणांचं शूट करणं राहूनच गेलं होतं. तर जेवढी व्हिडिओच्या एडिटिंगमध्ये घाई आहे ना तेवढीच घाई असल्यासारखी ना कालच्या हळदी कुंकवाला झाली, सगळ्यांनाच झाली.
Hey all, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण छान, मस्त आणि मजेत असाल. तर बघा फ्रेंड्स, आज ना मी हळदी कुंकू करणार आहे. तर इथे बघा माझी सगळी तयारी झालेली आहे. मी पूर्ण व्लॉग काही शूट केलेला नाही कारण की वेळ भेटत नाही. तर बघा मी केससुद्धा केलेले नाही, तुम्हाला माझा चेहरा थोडासा विस्कळलेला दिसत असेल. तर इथे मी खिचडी टाकून घेतलेली आहे, सोला भात, आणि इकडे ही पूर्ण तयारी केलेली आहे, मी तुम्हाला दाखवते पूर्ण, तर बघा तुम्ही. आणि तर इथे बघा फ्रेंड्स, आता मी ना मस्तपैकी तयारी करते आणि मग मी तुम्हाला भेटते. मी ना अशी मस्तपैकी ना सोला भात केलेला आहे. प्रिशा रुको, हे आमची प्रिशा मला काहीच करू देत नाही, मला ना रड येत आहे. <laughs> तर इथे बघा मी नाही का मस्तपैकी सोला भात केला, जे की मला ना, मी दिसते ना, जे की मला आमच्या घरच्यांनी ना काल मस्तपैकी ग्रीन ग्रीन भाजीपाला घेऊन आले होते सोले, त्याचंच ना सोले आहे गावरानी. तर मस्त असं सोला भात झालेला आहे. तर आता बघा मी स्वयंपाक पण केलेला आहे. नंतर ना मग हळदी कुंकूच्या मध्ये मध्ये ना हे होत नाही, त्याच्यामुळे मग मी आधीच टाकून घेतली. तर आपली मसाले सोला भात रेडी झालेला आहे. तर चला मग मी आता मस्तपैकी तयारी करते आणि भेटते तुम्हाला. ओके.
इथे बघा माझी तयारी झालेली आहे. मी एवढ्या घाईघाईमध्ये ना ही तयारी केलेली आहे खूपच जास्त, आणि व्हिडिओमध्ये घेणंसुद्धा झालं नाही कारण की घाईघाई झाली. मला वाटत होतं माझ्याकडे कोणी येईल कोणी येईल म्हणून ना मी पटपट करून घेतलेले आहे. आणि हा स्वयंपाकसुद्धा मी आधीच केला, कारण की एकदाच आपण हळदी कुंकूमध्ये घुसला ना तर मग नंतर किचनमध्ये यायला वेळच मिळत नाही.
प्रिशा ना तिला चॉकलेट पाहिजे, प्रिशाची आज लूट आहे, तिला चॉकलेट पाहिजे. तर तिनं मस्त डॅडीला घेऊन हात पकडून घेऊन येत आहे, पण मी तुला चॉकलेट देणार नाही का? हां, वो जब सब जन आएंगे ना तब दे दूंगी. ओके, हाँ, अभी नहीं खाना, अभी एक खाई थी ना तूने. हां, तर तुम्ही बघू शकता आमच्या प्रिशाचं हे नाटकं है ना. क्या चाहिए तुझे?
उदय उदय.
तू खुद खुद ही लूट ले तेरे पे और तू ही खा ले, ओके? किसी को नहीं देना, ओके? हो, मंजूर आहे तिने त्याच्यात पण. चलो.
प्रिशाची लूट म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये ना आदल्या दिवशी एक मस्त छोटासा बेबी आहे, त्याची लूट झाली होती. तर प्रिशा म्हणत होती का बा मला पण तसं चॉकलेट वगैरे माझ्या डोक्यावर टाका असं म्हणून म्हणत होती. तर तिच्या खुशीसाठी ना मी म्हणजे लूट म्हणाली होती. म्हणजे असं लूट वगैरे काही नाही, फक्त मी तिथे आणलं होतं आणि जे काही म्हणजे छोटे लेकरं वगैरे आले त्यांना थोडे हे चॉकलेट्स गोळ्या वगैरे दिल्या होत्या. आणि लूट करायला ना वेळेवरनं कोणी आलंच नाही, मग म्हटलं जाऊ दे म्हटलं, त्याच्यामुळे मग. आणि तिचं काही पहिली लूट वगैरे नाही आहे, खुशीसाठी म्हटलं होतं मी. आणि बघू शकता.
तर इथे बघा फ्रेंड्स, माझी तयारी झालेली आहे मस्तपैकी. मी साडी घातलेली आहे. तर मी तुम्हाला ना माझा पूर्ण लुक दाखवते आणि सिंपल असा मेकअप केलेला आहे आणि प्रिशाचा सुद्धा दाखवते. तर बघा, वेदूला दे एक चॉकलेट, वेदूला दे. हां बस.
मी त्या घेते. सारे घेतो काय? सारे नको घेऊ, एकच घे फक्त. एक हा. अबे.
तर बघा आमची प्रिशानं हे असं मस्त फ्रॉक घातली, घागरा घातले, परकर पोलकं घातलेली आहे. प्रिशा इकडे बघ, हाय हाय कर, हाय. तर मला ना इथे सगळं सामान आणून ठेवायचं आहे, पण आमची प्रिशानं व्यवस्थित ठेवत नाही, त्याच्यामुळे मी थोडं थांबून आहे. तर इथे बघा मस्तपैकी प्रिशाने, आणि आमची प्रिशा कशी दिसत आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर बघा प्रिशा हाय कर, हां हाय कर ना.
तयारी करून ना मी केव्हाची वाट पाहत होती बाया येईल म्हणून, पण म्हणजे त्यांच्याकडे पण हळदी कुंकू होतं ना, त्याच्यामुळे त्यांना पण वेळ भेटत नव्हता. त्यांना जसं जसा वेळ भेटला तसं तसं त्यांनी येत गेले आणि मला जसं जसा वेळ भेटला मी तशी तशी प्रत्येकाकडे जात गेली. कारण की आजचा हा लास्टचा दिवस होता हळदी कुंकूचा, त्याच्यामुळे ना मग हे अशी घाई झालेली आहे. आणि यावर्षी ना 4च दिवस हळदी कुंकू होतं म्हणते, तर हा चौथा लास्टचा दिवस होता, जे की सर्वांनी लास्टच्या दिवशी हळदी कुंकू ठेवलं होतं. आणि मला तर ना म्हणजे सॅटर्डे किंवा संडेलाच पॉसिबल होते, कारण की जेव्हा प्रिशाचे डॅडी घरी असते ना तेव्हाच मला करायला पॉसिबल होते, नाहीतर मी एकटी तिला घेऊन करूच शकत नाही, कारण की ती मला करूच देणार नाही. मग थोडंसं घरामध्ये एअर फ्रेशनर मारून घेतलेली आहे आणि मी साडी घालून इकडचं तिकडचं फिरत होती, कारण की वाट बघत होती. फायनली एक एक जणी आत्ता आल्या होत्या. तर अशानं बऱ्याच म्हणजे मी ज्यांना ज्यांना सांगितले त्यांनी सगळेजण आले होते. तर
बघू शकता मी ना थोडंसंच शूट घेतलेलं आहे, कारण की घाईघाईमध्ये ना काही आठवत म्हणजे व्हिडिओचं लक्षच नव्हतं, कारण की बोलण्या बोलण्यामध्ये वगैरे लक्षच राहत नाही, त्याच्यामुळे मग मी हे जेवढा शूट झाला तेवढंच याच्यामध्ये टाकलेली आहे. तर बघा, आणि आमच्याकडे ना म्हणजे एकदाच ना कोणी येत नाही, एकदाच आला तर किती छान वाटते ना. पण मलाही माहिती नाही इथे कशी पद्धत आहे. तर आमच्या तिकडे तर मस्तपैकी सगळेजणं सोबतच येतात आणि मस्तपैकी एन्जॉय करतात. इकडे तर एक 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 जण येते, एक दोघं एक दोघं जण येते. तर मग असो जी जी ज्याची त्यांची पद्धत असते, पण मला तरी ना मस्तपैकी सगळेजणं एकत्र आल्यानंतर ना खूप मस्त वाटते. आणि बघा, इमॅजिन करून बघा, जेव्हा सगळेजण एकत्र हळदी कुंकूला येतात ना तेव्हा किती छान वाटत असेल, हो ना. पण असते प्रत्येकाची पद्धत, आता मलाही ते माहिती नाही, कारण की मी पण म्हणजे नवीन म्हणजे आता झाली 4-5 वर्ष, तरी पण एवढं काही माहिती नाही. मग आपण जसं आहे तसं चालू द्यायचं. तर इथे बघू शकता मस्तपैकी काकू आल्या होत्या हळदी कुंकूला. आणि मग अशाच प्रकारे ना दोन तीन दोन तीन जण येत होते. मग ते दोन तीन दोन तीन जणांमध्ये व्हिडिओ मी शूट करायचं राहूनच गेलं होतं माझं. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी माझं हळदी कुंकू चालू आहे. आणि माझी प्रिशानं मेन म्हणजे मला एवढं कमाल वाटत होती ना, माझी प्रिशा मस्त राहिली. म्हणजे ती स्वतः ना मस्तपैकी लाडू देत होती आणि धिंगाणा म्हणजे जेवढं म्हणजे मी इमॅजिन केलं होतं का ही खूप जास्त धिंगाणा करेल, पण त्याच्यापेक्षा कमीच केली आणि छान राहिली. जेव्हा छोटं बाळ असते ना घरी तेव्हा ना म्हणजे आपल्याला भरपूर काही डेकोरेशन वगैरे करायचं असते, पण ना ते होत नाही, कारण की एक जण पाहायला असेल तर काही वेगळं, पण मग त्याच्यामुळे मला ना मस्त मस्त करायचं असते, पण प्रिशामुळे मी काही करू शकत नाही. आणि तिचे डॅडी होते एवढं तरी पॉसिबल झालं, नाही तर हे पण मला करू देत नाही. तर असो हे बाकीचं सगळं. तर मस्तपैकी ना माझी जी संक्रांत आहे Teelgul वाण वाटाचा कार्यक्रम आहे ते छानपैकी पार पडला होता. आणि ना घाईघाईच झाली यार, पण यावर्षी ना 4च दिवस होती म्हणते, आणि मग त्याच्यामुळे ना सगळेजण लास्टच्या दिवशी ठेवली, मग त्याच्यामुळे मी पण तेव्हाच ठेवली.
इथे बघा आज ना भरपूर जणांच्या घरी हळदी कुंकू आहे ना, त्याच्यामुळे ना म्हणजे आलं तर सोबतच सगळेजण येत आहे. आणि आता मला पण बऱ्याच जणांच्या घरी जायचं आहे. आणि आता काकू वगैरे येऊन गेले होते, तर मी ते घाईघाईमध्ये शूट केलं नाही, कारण की सगळ्यांनाच ना आज खूप जास्त घाई आहे, कारण की आजचा लास्ट डे आहे व्हिडिओ सॉरी हळदी कुंकाचा, त्याच्यामुळे. तर बघा, तर इथे बघा फ्रेंड्स, माझं हळदी कुंकू आहे ना ते जवळपास आटपत आलेलं आहे आणि आता मला जायचं आहे, तर मी पण जाणार. आणि बघा मी काय करत आहे माहिती आहे का,
मस्त जवळजवळचे जे घरं आहे ना तेथे जाऊन येत आहे आणि मग मग तिकडे गेला ना तर मग माझ्याकडे कोणीतरी येते, त्याच्यामुळे मग मी आता थोडंसं थांबते आणि मग नंतर जाते. तर इथे बघा आमची प्रिशा ना मस्तपैकी ते काकूकडे जाऊन आहे.
तर इथे बघा माझ्याकडे म्हणजे येऊन गेल्या आणि जेव्हा मला रिकामा वेळ भेटत होता, म्हणजे कोणीच नव्हतं येत, तेव्हा ना मी त्या टायमामध्ये मग मी काकूकडे गेली होती. म्हणजे मला ज्यांनी सांगितलं त्यांच्याकडे मी सगळ्याचकडे गेली होती. तर असं करत करत ना आजचं हळदी कुंकू पार पडलेलं होतं आणि मग एवढं थकून गेलं होतं ना, खूप जास्त थकून गेलं होतं. उभं राहू राहू पाय दुखत होते. तर मग व्हिडिओचा एंडसुद्धा केलेला नाही आहे मी. तर बघू शकता असं होता माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम छोटासा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हा कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा. तर भेटूया परत, बाय बाय.